नंदुरबार येथील जयेश वळवी हत्येच्या विरोधात हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या आदिवासी बांधवांच्या मोर्चाला लागले हिंसक वळण. जिल्हाधिकारी कार्यालयासहित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील वाहनांची जाळपोळसह केली तोडफोड. मोर्चेकऱ्यांच्या वतीनं केलेल्या दगडफेकीत काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जखमी पोलीस कर्मचारींवर नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळ कांड्यासह लाठीचार्ज केला. परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाऊ नये यासाठी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी शांततेचे आवाहन केले आहे. आपण पाहत रहा Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.
अ, जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज अ, आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये अ, जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी अ, निवेदन दिल्यानंतर अ, जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांना सुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची कोणी कृती करू नये.